घ्या आधी. आम्ही कसं तसं जेवणार.
घे नाव घे, नाव घेतो.
दोघांनी घ्यायचं.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सूर्यकांत नाव घेते भाग्य नात्याने.
तुम्ही.
भाजी भाजी मेथीची.
मस्त पाऊस थांबलेला आहे, म्हणजे कमी आहे, पूर्ण असा थांबलेला असं नाही आहे, पण तरीसुद्धा आज आणि काल नाईट होती अहोंना, तर आज आता येतील, अजून आले नाही आहेत. तर अहोंनी आधीच सांगितलं होतं की आज चिकन आणायचं आहे, तर मस्त इथे चिकनचा बेत केलेला आहे, मी तुम्हाला दाखवतेच. हे बघा, इथे चिकन छान असं चालू आहे परतायचं आणि पाणीही गरम झालेलं आहे, इकडे भात झालेला आहे. आता चिकन घालून घेते आणि मग अहो आल्यानंतर सगळं आवरल्यावर मस्त गरमागरम भाकरी आणि छान असा हा चिकनचा रस्सा हुरकायला, मग नंतर मग तयार होऊन होऊन जाईल. तर चला पटकन आता हे चिकन बनवून घेते, नाही तर खालून करपेल. <laughs> चला तर मस्तपैकी इथे चिकन तयार आहे.
जा, जा.
चिकन बरोबर गरमागरम भाकरी, कांदा आणि लिंबू.
या जेवाय.
आणि आहो म्हणतायत या जेवायला. म्हणा म्हणा ना, <laughs> शिवांशसारखं म्हणू नका.
नको, मटन कमी आहे.
<laughs> तर चला मंडळी या जेवण करायला. तर मंडळी मोठ्या ब्रेकनंतर <laughs> म्हणजेच आता वाजले आहेत साडेचार आणि आता चहाचं टायमिंग झालेलं आहे. मी जस्ट चहा घेतलेला आहे, म्हणजे घेते आहे. चहा घेऊन मी आलेली आहे आणि बसली आहे. तुम्हाला गाण्यांचा आवाज येत असेल तर आज आमच्या गावामध्ये पांजी आहे. पांजी म्हणजे असं की आत्ता जे परवा लग्न झालं शुक्रवारी, तर मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांचं लग्न झालं की त्यांना म्हणजे त्यांच्या देवीला म्हणजे काय म्हणतो आपण तिखटाचा नैवेद्य म्हणजे बकरं कापावं लागतं आणि गावजेवण घालावं लागतं. तर तसं आहे. आणि मला सुहासीनसुद्धा सांगितलेलं आहे, तर त्यासाठी मला नंतर जायचंच आहे. तर असं हे प्रत्येक म्हणजे मुलगा असला किंवा मुलगी असली तरी त्या घरी ते होतंच. जर मुलगा जर असला तर आधी पांजी करायची आणि त्यानंतर पूजा घालायची असं असतं. कारण पांजी करायची, सगळं घर साफ धुवून काढायचं म्हणजे स्वच्छ करायचं आणि त्यानंतर मग पूजा करायची. तर आता मुलाचं लग्न झालं म्हणजे सूरजचं लग्न झालं शुक्रवारी, त्याच्यामुळे मग मंगळवार किंवा शुक्रवारीच पांजी फक्त घालू शकतो असा हा प्रकार आहे. आणि मग आज मंगळवार, शुक्रवारी लग्न झालं त्यामुळे मग आज मंगळवार, तर आज पांजी आहे, तर आज जायचं आहे संध्याकाळी. तर <laughs> पांजीला मस्त असं मटण खायला आणि आधी सुहासिनी असतात, सुहासिनी जेवल्यानंतरच बाकीची लोकं जेवू शकतात, कारण देवीला महत्त्वाचा नैवेद्य असतो हा. आपण जसं पुरणपोळी करतो ना, तर तसा हा म्हणजे मटणाचा नैवेद्य असतो. तर त्यानंतरच मग जी पूजा आपण करतो सत्यनारायणाची, ती नंतर मग तुम्ही कुठल्याही आल्यावारी म्हणजे घालू शकता, पण पांजी झाल्याशिवाय तुम्ही पूजा घालू शकत नाही. आणि मुलीचं जर असेल तर मुलीचं ज्यावेळेस ती नवी नवरी येते त्यावेळेस किंवा म्हणजे त्या पिरियडमध्ये तुम्ही कधीही पांजी करू शकता. तर अशा पद्धतीत हा पांजीचा प्रकार आहे. आणि बघूयात आता संध्याकाळी बोलवलंच आहे सुहासिनी सुहासिनीसाठी, तर तिकडे जायचंच आहे. तर सध्या आता मस्त गरमागरम चहा ब्लॅक टी आणि या मग मस्त चहा प्यायला. मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपल्याला जायचं आहे सुहासनीसाठी. तर मी आता तयार झालेली आहे, छान अशी साडी नेसून तयार झालेली आहे आणि आता निघाली आहे सुहासिनी जेवायला. तर आज आपल्या गावात आहे पांजी आणि त्या पांजीसाठी आता निघाली आहे. तर ताई पण येत आहेत वरच्या, सुरेखाताई, मोठ्या जाऊबाई, आणि मग अजून गावातल्या बऱ्याचशा बायका असतील. तर चला जाऊयात पांजीला आणि बघूयात कसा कार्यक्रम असतो ते.
नाही, मी नाही खाल्लं. तुम्ही काहीतरी म्हणा, सुहासनी उठल्याशिवाय कसं जेवणार?
खाता ना.
करायची का सुरुवात?
थांबा थांबा, पाणी मला दे पहिले, उपास सोडू दे.
नाव घे की आधी.
नावाच
नाव घे आधी. आम्ही कसं तसं जेवणार.
घे नाव घे, नाव घेतो.
दोघांनी घ्यायचं.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सूर्यकांत नाव घेते भाग्य नात्याने.
तुम्ही.
भाजी भाजी म्हणते ते. सोड उपास, चल.
जुनं नाव लय घेतलं त्यांनी, लय जुनं नाव आहे, पहिली माणसं तशी
ठरलेलंच आहे ते.
अहो, तेवढंच तोंडात राहतंय, दुसरं राहणार.
जेवणामधला मेनू मस्त रस्सा, मटणाचं सुक्कं, बिर्याणी, भाकरी आणि कांदा लिंबू.
अगं, हिचं मोबाईल हिचं. मी काढायचं म्हणती नाही तर मग
सुरेखाताईचं भुईमुग काढायचं उद्या.
कुठं काढलाय? काढाय आला ना आला पाऊस.
चिखलाच्या गोळ्यासहित घरी आणायचं ना. सांडलं.
त्यांचं इथले इथे तुम्हाला काय नाही, तुम्हाला इथले इथं काय नाही, आपलं हे विहिरीबद्दल आणायला लागेल, विहिरीपासूनच आहे.
तर मंडळी, मस्त असं जेवण करून आलेली आहे आणि गर गरमागरम मटण, सुखं मटण, रस्सा आणि बिर्याणी होती, चिकन बिर्याणी आणि मस्त गरमागरम भाकरी. असा ताव मारून आलेली आहे. सकाळी खाल्लं चिकन, आत्ता खाल्लं आहे मटण आणि मटण चिकन दोन्हीही <laughs> त्याच्यामुळे काय बोलायलाच नको. आणि आता कसं पाऊस पण उघडलेला आहे, म्हणजे आज तर पाऊस नाहीच आहे, थोडासा दुपारपासून पूर्ण हे झालेलं आहे. त्याच्यामुळे बरं झालं की म्हणजे असाच दिवस जर त्यांच्या लग्नादिवशी जर असता तर अजून मजा आली असती. पण असो, छान असं जेवण करून आलेलो आहोत सुहासिनींचं. ते कसं असतं की जे बकरं असतं ना त्याची पूजा करतात आणि गोंधळ घालतात आणि ते गोंधळ झाल्यानंतर त्या बकऱ्याला म्हणजे हे करून मग त्याचं ते काय म्हणतो आपण ते तिळवण वगैरे जे असतं त्याचं ते नैवेद्य हे करायचं आणि मग ते प्रत्येकाला असं म्हणजे सुहासनीच्या ताटाला असं ते थोडं थोडंसं द्यायचं आणि मग ते सगळं सुहासनींचं जेवण झाल्यानंतर मग बाकीच्या लोकांच्या जेवणाला सुरुवात होते. असं असं आहे म्हणजे ते. तर असं ते झालेलं आहे. आणि आता मी आली आहे घरी. आता घरचं स्वयंपाकाचं बघितलं पाहिजे. तर चिकन आहे सकाळचंच, आता भाकरी करायची, भात आहे, म्हणजे भात घातलेला आहे आशूने. तर आता फक्त भाकरी पटकन करून घेते आणि मग नंतर गप्पा मारूयात. तर मंडळी आज गावात पांजी असल्यामुळे म्हणजे चूलबंद आमंत्रण होतं, पण आपल्या आशुताई घरी जेवलेल्या आहेत कारण त्यांना चिकन खूप आवडतं. तर आणि सकाळी आपलं चिकन होतं आपल्या घरी, त्याच्यामुळे मग ती घरीच तिने जेवण केलेलं आहे. आणि अहो आणि चैतन्य गेले आहेत जेवायला, ते तिकडेच आहेत, ते काही अजून आले नाही आहेत घरी. आणि आता वाजले आहे सव्वा अकरा आणि माझाही असाच टाइमपास झाला आहे. वरच्या घरी थोडा वेळ बसली होती मोठ्या जाऊबाईंच्या इथे आणि तिथेच बराच वेळ गेला गप्पा गोष्टी करण्यामध्ये. आणि त्यानंतर घरी आले घरी आले आणि भाकरी वगैरे केला, स्वयंपाकाचं थोडंसं आवरून घेतलं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. पण अहो काय जेवलेच नाहीत, अहो तिकडेच गेले म्हणजे जेवण करायला, असं झालं. आणि मग आता काय निवांतच बसलो होतो. मग आता झालंच, आता झाला आरामाचा वेळ आणि आता व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि हा पांजीचा कार्यक्रम कसा वाटला तोही मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.